नाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ सच्चिदानंद सद्गुरु श्रीपाद बाबा, रामदास बाबा, नारायण बाबा, रोहिदास बाबा, नाना बाबा, सोमासे बाबा आदी करून संत मंडळी की जय.
जय महाराज की जय. श्री श्रीपाद बाबा, रोहिदास बाबा, नाना बाबा जय.
बाबांनी बसवलं, मी आल्यापासून झोपाच काढत राहिलो. म्हणजे इथे येण्याचं कारण, मुख्य कारण इथे येण्याचं मुख्य कारण म्हणजे काय एवढं कल्पना नाही, पण आल्यावर आराम भेटायचा.
सुख
आला की आम्ही ड्रायव्हर आहोत आणि त्या योगाने आलं का झोप काढायचं. पण दुसरं तुकोबाराय सांगतात, विनोदाचा भाग जाऊ दे, तुकोबाराय सांगतात आता निश्चिंतीने पावलो विसावा खुंटलिया धावा तृष्णेची.
तृष्ण
कशामुळे झालं? ती अनादी काळची परंपरा आपल्या भाग्यामध्ये आली, नुसतीच नाही आलेली ती. पूर्वजन्मी आम्ही बहु पुण्य केले तेव्हा आता ही पुण्याचा संचय चालू आहे. भाऊजींनी सांगितलं इकडे तिकडे सगळीकडे आता पुण्याचा संचय चालू आहे, पण आपलं बहुत सुकृते नरदेह लाभला. आता भक्तिविन तो पुढे नाही बोलायचा. पूर्वजन्मी आम्ही बहु पुण्य केले, सुकृत आपल्या पूर्वजन्मीचे सुकृत जयाचे पदरी आणि तोची वारकरी पण.
तेव्हा या वेळ पदरी पंढरीचा
हा, म्हणून पूर्वजन्मीच आपल्याला एवढं म्हणजे जे ब्रह्मदेवाला ब्रह्मदेवाला जे ज्ञान झालेलं आहे ते सृष्टी निर्माण करू शकत नव्हते. पैगा सृष्टीच्या उपक्रमा पूर्वीगा विरोत्तमा वेडा ऐसा वेडा सांगितला, आणि आपण पण वेडेच आहोत म्हणून इथे आलेलो आहोत. वेडा झालो वेडा झालो आणि वेडी यांच्या गावी आलो. बाबा झोप नाही उठणार. असं असताना जे ब्रह्मदेवाला ज्ञान झालेलं आहे, म्हणजे हे माझं म्हणणं नाहीये, कोणाचं म्हणणं आहे? कोणाचं म्हणणं आहे? ज्ञानोबारायांचं आहे. त्यांच्या अगोदर सांगितलेलं आहे. कोणी कोणाला सांगितलंय भाऊजी? श्रीकृष्ण भगवंतांनी सांगितलेलं आहे अर्जुनाला, आणि ते ज्ञान आपल्यापर्यंत आलेलं आहे जसंच्या तसं, कुठेही काना मात्रा न मोडता. म्हणून तो अनुभव येत. आधीच जन हे उद्धट गुह्य करू नये. एका ठिकाणी तैसे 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 तोंडी ब्रह्मनाम असता हाती ते सात्विक कर्म परी विनियोगा विन विफलची होय सांगितलेला आहे. तो विनियोग जो आहे ना तो फक्त आणि फक्त आनंद संप्रदायामध्येच आहे. बाकीच्या कुठे असेल जे ते गेलेले आहेत, काही जण गेलेले आहेत. कोण सांगते इकडनं आलो, भाऊजी सांगतात इकडनं आलो, आमचे हे भाऊजी सांगतात तिकडनं आलो. पण शेवटी कसं आहे, गाठ पडे ठकटका आणि वर्म जाणे तोची तुका. जे वर्माची गोष्ट आहे ना, तुकोबाराय सांगतात ऐसे वर्म मज दावी नारायणा अंतरीच्या खुणा प्रगटोनी.
गावी नार.
जास्त वेळ आहे का माझ्याजवळ?
बोला बोला. पाच मिनिटं.
नाही. आणि भाऊ बघत राहिले म्हणजे आमचा नंबर केव्हा यायचा.
टाय टू एंड मीच आहे.
तुकोबाराय सांगताय की ऐसे वर्म मज दावी नारायणा अंतरीच्या खुणा प्रगटोनी सांगितलेलं आहे. या अंतरीच्या खुणा कशा प्रगट होतील? जो अंतरीमध्ये कुठली खूण सांगितलेला आहे? पहिल्या अभंगामध्ये सांगताय ज्ञानदेव म्हणे व्यासांची या खुणा आणि द्वारकेचा राणा तो प्रगट कसा होईल त्याचा मला खूण दाखवा.
पांडवा घरी.
कोणाला विचारताय? तुकोबाराय विचारतात बाबाजी चैतन्यांना. बाबाजी चैतन्य तुकोबाराय म्हणजे साधारण पुरुष नव्हते. बघा आपल्याला कसं मिळालेलं आहे. जे जे झाले अवतार आमचे भाऊजी सांगत असतात. कृतयुगामध्ये कोण? प्रल्हाद. द्वापार युगामध्ये उद्धव,
त्रेतायुगात द्वापार त्रेतायुगात
अंगद. सतयुगामध्ये प्रल्हाद, त्रेतायुगामध्ये अंगद, द्वापार युगामध्ये उद्धव आणि कलयुगामध्ये नामदेवराय आणि उर्वरित कार्य करण्यासाठी जगद्गुरु तुका अवतार नामयाचा संप्रदाय सकळांचा तेथून ये मागत राहिल्यात.
जगद्गुरु
म्हणजे त्यांच्या भाग्यामध्ये पण नव्हती ही परंपरा, पण परंपरागत आलेली आहे. बाबाजी
राघव चैतन्य
राघव चैतन्य केशव चैतन्य सांगितली खूण मालिकेचे, या मालिकेपासून आहोत आम्ही. तसा आपल्याला ही मालिका मिळालेली आहे. कोणापासून? हंसरूपी ब्रह्मा उपदेशी श्रीहरी, चतुश्लोकीचारी भागवत मुख्य महाविष्णू.
चतुश्लोक भागवत.
एक सगळेजण नाही सांगणार, कोणी सांगत नाही.
चै
आम्ही जातो बघायला आणि मग आम्हाला ते असं वाटतंय का जाऊ दे. पण कसं आहे, ये तर वडील जे जे करती तया नाम धर्म ठेवीती, ये अनुष्ठिती सामान्य सगळं. फक्त बोलायचं भाग. आपल्या महाराजांना आपले कार्यक्रम पटत नाही. आपल्या महाराजांना बाबा आता झोप.
बाकीच्यांचं सोडून द्या, अरे तो त्याचा नाही बाबा जमलं आपल्या महाराजांना, आम्हाला असं पाठ दाखवतील. आणि असे असणारे तुकाराम महाराजांना परंपरा मिळाली. आम्हाला परंपरा तशीच्या तशीच. नाम म्हणजे कसं सांगितलेलं आहे, नाम घेता उठा उठी होय संसाराची तुटी, ऐसा लाभ बांधा गाठी, विठ्ठल पायी पडे मिठी, नामा परते साधनच नाही, असे श्रीपाद बाबा बोलायचे.
ऐसा.
साधनच नाही, च लावूनच. आता काल परवाचा विषय काय, संयुक्त महाराष्ट्र मुंबई
मुंबई झाली
झाली
च.
पाहिजे.
झाली तसं नामा परते तुम्हाला उद्धार करून घ्यायचा असेल ना तर बाकीच्या अरे राम म्हणता रामाची होईजे हे सोडून द्या, पण त्याच्या अगोदर रामाने कोणाचं भजन केलं असेल, कृष्णाने कोणाचं केलं असेल, कृष्ण विष्णू संयुक्त महाराष्ट्र
च पाहिजे.
मुंबई
मुंबई
झाली
झाली
च.
पाहिजे.
झाली तसं नामा परते तुम्हाला उद्धार करून घ्यायचा असेल ना तर बाकीच्या अरे राम म्हणता रामाची होईजे हे सोडून द्या, पण त्याच्या अगोदर रामाने कोणाचं भजन केलं असेल, कृष्णाने कोणाचं केलं असेल, कृष्ण विष्णू हरी गोविंद माझी या नामाचे निखळ प्रबंध, माझी आत्मचर्चा गाती उदंड, जे सांगितलेले माझे चर्चा गाणारे कोण आहेत हे सगळे, बाकीचं काय नाही.
च पाहिजे. या
ते भगवंत काय सांगतोय, माझी ओळख करून देणारे फक्त एकच आहे, ते म्हणजे संत. संत माझे मी तयाचा, त्यांनीच माझ्या नामाचा, नाही तर मला कोणी विचारत नव्हता.
गुरु चेला विस्तार
पांडुरंग परमात्माला कोणी विचारत नव्हतं अजूनपर्यंत. एरवी का नाही येत एवढे घेऊन? कोणाच्या सोबत येतात? कोणाच्या सोबत येतात? आता या पालख्या कोणासोबत येतात?
संतांच्या
संतांच्या सोबत येतात. कारण संत जे आहेत त्यांच्याशिवाय पर्याय नाही. संता विना प्राप्ती नाही, ऐसे वेद देती ग्वाही.
वेद
नामदेव महाराज अखंड जया,
देवाचा शेजार
हा देवाचा शेजार. काय करायचे? देवा जेव्हा सगळं काय करायचं, पण जो साक्षात पांडुरंग परमात्मा मगाशी सांगितला, काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल नांदतो केवळ.
जेवू घाले.
या पांडुरंगाला बघितलं बाबा देवा काय बघायची गरज आहे, पण या संतांच्या मांदियाळीमध्ये कच्चा ठरला नामदेवराय.
सगळं अखंड सांगितलेलं आहे भगवंत त्याच्या म्हणजे सांगितले जीव सांगितलेला आहे. तुमच्या शरीरातनं जीव निघून गेल्यावर काय राहणार आहे ते त्या भाऊजी बॉडी राहणार आहे.
बॉडी.
त्या पद्धतीने नामदेवराय होते, भगवंताचा प्राण होता, समजलं का? पण भगवंताने पाठवलं का जा तिकडे चार भावंड आलेली आहेत, त्यांचं दर्शन घे, त्यांच्याकडे ज्ञानाचे ते ज्ञान पैगा बरवे जरी म्हणे अथी आणावे तरी संताया भजावे सर. कोण आहेत असे? अरे ते माझे लहान आहेत माझ्यापेक्षा, तुला सांगितलंय तेवढं कर. गेले, सांगितलं, बघितलं की यांच्या ठिकाणी काय अहंकार निर्माण झालेला आहे. तर माझ्या कीर्तनामध्ये माझ्या हातून देव जेवतो, मी आंघोळ करतो, सगळं काय हे करतोय, त्याला अहंकार झालेला होता. आणि तो अहंकार घालवण्यासाठी चार भावंड. आणि त्या वेळेला त्यांना सांगितलं, नामा मुक्ताबाई नाही शरण गेल्या का? सगळे गेले, पाया पडले असे की वडीलधारी माणूस आहेत सगळे. आपण कसं पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पडे जन एकमेका.
नाही अभिमान. पाया पडे.
पण मुक्ताबाई नतमस्तक नाही झाल्या का? तर त्यांना दाखवायचं होतं की पुढं कार्य करायचं आहे. आज जर त्यांच्याकडनं कार्य नसतं करून घेतलं ना तर कुठल्याच संतांचं आपल्याला चरित्र समजलं नसतं. सगळ्या संतांचे चरित्र जे आहेत, तुकाराम बाबा बरोबर आहे ना, नामदेव महाराजांनी रचलेले आहेत सगळ्यांचे चरित्र. कच्चा बे कच्चा नामा नाही गुरु का बच्चा. देवाच्या जवळ रडत रडत आले अक्षरशः की देवा मी कच्चा कसा रे, तुला तो ओळखतो. नाही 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 नाही, मी जसा आहे ना तसा नाही. तू कसं बघतोय? सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून या, पण मी तसा नसून कसा आहे?
नैनं छिदन्ति
रंग नाही रूप नाही नाही वर्ण छाया,
न हि वर्ण
निर्गुण निराकार तुझी रघुराय.
निर्गुण निराकार तुही रघुराया. चला सोडून द्या. नैनम छिंदती शस्त्राणी नैनम दहती पावका न चैनम क्लदयंतो को न शोषयति मारुता.
नैनं दहति पावका न शोषयति मारुता.
तू बघतोयस ना तसं नाही, मग कसा आहे देवा? जा औंढ्या नागनाथाला, तिथे गुरु कर. कोण कोणाला केला? विसोबा खेचराला केला. कोण गुरु होता विसोबा खेचर?
माऊलींना त्रास.
ज्याने माऊलींना अक्षरशः खांद्यावर घेतलेला आहे, जेवू घातलेला आहे, सगळं दिलेलं आहे माझ्या माऊलींना. माऊलींच्या झोळीमध्ये माती टाकायचा, माझ्या मुक्ताईच्या चापट मारलेली आहे. सोपान काकाला मारलाय, निवृत्ती दादाला संन्यासाची पोरं म्हणून हिंडवलेला आहे.
असा विसोबा खेचर. पण कृपा कटाक्ष न्यायालय साधूच्या ठिकाणी मगाशी काय सांगितलं, खट नट अशा पद्धतीने खट नट यावे शुद्ध होऊन जावे, गुणदोष याती न विचारी पायी, ठाऊ दिला पायी आपुलिया सांगितलेला आहे.
शुद्ध होऊन जावे.
जवळ केला आणि कृपा कटाक्ष संत ऐसे संत ऐसे तात्काळ करीते आपल्या जैसे, संत या पदावर नेऊन ठेवलं. आणि नामदेव महाराज गेले ज्या वेळेला, कोण गुरु आहे कसा आहे, बाबा बसल्यात असेच असेच बसलेले आहेत. असो ऐसा आठवची नाही देहीच विदेही भोगू दशा.
कोठे भोगू दशा.
काय शरीराचं भान नाही का, कोणत्याही प्रकारचं भान राहिलेलं नाही, विदेही अवस्थेमध्ये आहेत, बसलेले आहेत. बाबाजी बाबाजी तुमचे पाय कुठे आहेत? काय विचारायला गेलेले, काय विचारायला गेलेले? विसोबा खेचर कुठे आहेत म्हणून औंढ्या नागनाथाच्या त्या मंदिरामध्ये. पण बाबाजींचे पाय बघितले, पिंडीवर आहेत, पिंडीवर पिंडीवर पाय. बाबाजी तुमचे पाय आहेत ना, पिंडीवर आहेत. काय बेटा मला माहित नाही बघ, मला समजत नाही काय, माझी काया जी आहे एकदम क्षीण झालेली आहे, जिथे पिंड नाही तिथे तिथे ठेवून दे. जसं पिंडवर काढतोय पाय तिथे पिंड तयार होते. असं करत असताना गोलाकार फिरवला जातो. किती ज्योतिर्लिंग तयार झाली?
बारा.
बारा ज्योतिर्लिंग तयार झाली. औंढ्या नागनाथाला अजून देखील त्या ठिकाणी आपल्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. आणि ज्या वेळेला हा साक्षात्कार व्हायला लागला ना, नामदेव महाराज समजून गेले का मला जो ऍड्रेस भेटलेला आहे ना, देवाने दिलेला ऍड्रेस, जसा आपल्या ठिकाणी अष्टसात्विक भाव भावजी तयार होतो, शास्त्र प्रचिती, गुरु प्रचिती, या आत्मप्रचिती, या तिन्ही प्रचिता यायला पाहिजेत तर तो गुरु बरोबर आहे. नाही तर आधा हकीम
जान खतरे में.
हा आधा हकीम जान खतरे में. तसं नाही, आमच्या भाग्यामध्ये तसे आले, आम्हाला तसा अनुभव आणून दिलेला आहे. नामदेवरायांच्या भाग्यामध्ये ते गुरु आले.
पाय तुझे गुरुरा.
पाय तुझे गुरुराया गुरुराया हीच माझी देव पूजा, हो पाय तुझे पाय तुझे गुरुराया गुरुराया हीच माझी. नामा म्हणे खेचर पायी गुरु वाचून दैवत नाही.
और
नामा म्हणे खेचर पायी गुरु वाचून दैवत नाही, गुरु वाचून दैवत नाही, गुरु वाचून दैवत नाही. पाय तुझे. जीवनामध्ये त्यांना कळायला आल्यानंतर की तीर्थ विठ्ठल, तेव्हा उदंड पाहिले पाठवलेला आहे, उदंड ऐकिले उदंड वर्णिले क्षेत्र महिमे, ऐसी चंद्रभागा ऐसे ऐसे
ऐसे भीमा तीर,
विटेवरी देव.
देवकोट, ऐसा पुंडलिक ऐसा.
ऐसा विटेवरी देवकोट,
ऐसा विटेवरी देव कोठे.
त्याच्या पुढे
ऐसा पुंडलिक ऐसा हरिदास,
ऐसा पुंडलिक ऐसे
ऐसे हरिदास,
ऐसे हरी
हरिदास,
नामाचा विजय,
नामाचा गजर आहे कोठे सांगितलेला आहे.
हाय कोठे.
पण नामदेव महाराज सांगतायत तीर्थ विठ्ठल, क्षेत्र विठ्ठल, देव विठ्ठल,
क्षेत्र विठ्ठल,
देवपूजा विठ्ठल.
देव पूजा विठ्ठल. आता विठ्ठल कसा दिसायला लागला? मंदिरापुरता जगभर विठ्ठल रिता
ठाव नाही उरला.
तो म्या दृष्टीभरी पाहिला, म्हणून मी बसतच नाही.
दुष्ट.
आता विश्वात्मके देवे.